महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा भागात शुक्रवारच्या नमाजनंतर मुंब्रामधील शेकडो लोक रस्त्यावर उतरले आणि त्यांनी इस्रायली उत्पादक बहिष्कार घालण्याच्या घोषणा केल्या. मुंब्रा येथील सर्व हिंदू मुस्लिम दुकानांमध्ये गेले आणि दुकानदारांच्या गुलाबाचे फूल देऊन इशारा दिला आणि म्हणाले की त्यांनी त्यांच्याकडे असलेले सर्व इस्रायली उत्पादके विकावीत आणि मुंबई येथील त्यांच्या दुकानात पुन्हा कधीही कोणतेही इस्रायली वस्तू ठेवू नये. प्रसारमाध्यमांशी बोलताना मुंब्र्याच्या लोकांनी सांगितले की इस्रायली आणि फिलिस्तीन युद्धात फिलिस्तीनचा गाझा भागात राहणाऱ्या निष्पाप मुलांना इस्रायलकडून क्रूरपणे मारले गेले आणि त्यांच्यावर बॉम्ब हल्ला देखील केला गेला. आपण तेथे जाऊन इस्रायलशी लढू शकत नाही, पण आपण त्यांच्या उत्पादकावर बहिष्कार टाकू शकतो आणि त्यांच्या उत्पादने खरेदी करणे थांबवू शकतो, जेणेकरून इस्रायलचा काना मोडेल आणि ते गाझावर हल्ला करणे थांबवेल. म्हणून आमची मोहीम नेहमीच अशीच सुरू राहील. आम्ही मुंब्रामधील सर्व दुकानांमध्ये जाणार आहोत, मग ते हिंदू दुकान असो किंवा मुसलमान दुकान हो. आम्ही सर्व लोकांना आव्हान करत आहोत की तुम्ही कोणतेही इस्रायली उत्पादके तुमच्यासोबत ठेवू नका. उरलेली उत्पादने विका आणि ती काढून टाका. आतापासून तुम्ही तुमच्या दुकानात एकही इस्रायली उत्पादन ठेवणार नाही, कारण जर तुम्ही इस्रायली उत्पादने आणली तर इस्रायल गाझामध्ये राहणाऱ्या आमच्या निष्पाप लोकांना, मुलांना बॉम्बस्फोट आणि गोळ्यांनी मारत आहेत. Bureau report, Mumbra.
कि इस चीज़ के लिए वो लब्बैक करके आ गया. आपका सवाल है, जो लोगों को हमने गुलाब दिया और उनसे रिक्वेस्ट किया है, इसी तरह हम पूरे मुंब्रा कौसा के एक एक दुकानों को जाकर हम रिक्वेस्ट करेंगे. और माशाल्लाह जितने लोगों को हमने रिक्वेस्ट किया, जितने लोगों को हमने गुलाब दिया बोला है, तो वो लोग इस चीज़ों को अमल करेंगे. और इसी तरह इंशाअल्लाह ताला पूरे मुंब्रा कौसा में जो दुकान, जितने जनरल स्टोर्स है, मेडिकल, जितने भी स्टोर्स है जहाँ पे यहूदी के प्रोडक्ट जो बिक रहे हैं, अब वहाँ एक एक दुकान पर जाकर इसको हम गुलाब देकर उनको हम मोहब्बत से हम उनको बताएंगे कि आप इसके खिलाफ और इसके प्रोडक्ट हम कर रहे हैं तो आप इसका बाइकाट करें. इसके अलावा हम लोगों से भी अपील करते हैं, हमारी माँ बहनों से अपील करते हैं, जवानों से अपील करते हैं कि जितना हो सके उतना पूरे हिंदुस्तान ने, मैं तो बोलूँगा पूरे वर्ल्ड की बात करता हूँ, जहाँ कहीं भी हिंदुस्तान के अंदर या वर्ल्ड के अंदर इंसान अगर रहता है तो वो इंसान का काम है कि इस चीज़ का बाइकाट करे. उसकी वजह ये कि जो मासूम बच्चे हैं उनका तो कोई कसूर नहीं ना, जो छोटे छोटे बच्चों को बम से उड़ाया जा रहा है, जिनके चितरे उड़ रहे हैं.